Hi, praise the Lord. Happy life with Ritu आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर कोकणातून भेटवस्तू आलेल्या आहेत.
काजूच्या बिया असतात त्याच्या त्यापासून तयार होते. म्हणजे का काजू गरज, हा काजूचा गरज म्हटला तरी चालतंय.
म्हणजे एक कोंब. हां, उन्हाळा गेला आणि आम्ही आता पावसाळ्यामध्ये फणस खातोय. दोनशे रुपयापर्यंत आता विकतात ना शशी हे. तर खरं तर आपण असं म्हणतो की कोकणात सगळं काय फुकट भेटतंय वाटतं, पण काही फुकट भेटत नाही. Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर टायटल थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असणार, तर आज कोकणातून खूप सारी भेटवस्तू घेऊन मिस्टर आलेले आहेत. तर भेटवस्तू म्हणण्यापेक्षा कोकणी रानमेवा असं म्हटलं तरीही चालेल. तर बघा, पूर्ण पावसाळा उन्हाळा संपलेला आहे आणि आत्ता कुठे पावसाळ्यामध्ये फणस घेऊन आलेले आहेत. तर म्हटलं आल्याला उशीर कशाला, तर मस्त कापा फणस आहे आणि गरे काय मस्त टपोरे दिसत आहेत ते बघा. तर फणस कापायचं म्हटलं की थोडंफार हे चीक वगैरे असं हे जरा जपून हे करायचं. सुरीला आधी तेल लावायचं, हाताला पण तेल लावायचं. त्यामुळे काय होतं होतं ना की चीक हाताला चिकटून बसत नाही. तर मिस्टर होडोडेकरांकडेच हे काम दिलं होतं, म्हटलं तुम्हीच काय ते फणस कापवा. मग त्याच्यानंतर आम्ही गरे वगैरे काढलेले अश्विनी आणि मी. तर फणसाच्या गराचा रंग आणि शशींच्या टी शर्टचा रंग दोन्ही सेम सेमच वाटत होतं. तर मोठा गरापासून छोटे छोटे गरे काढतोय असं वाटतंय. तर चला, मजा मस्करी थोडं म्हणजे हसी मजाक पाहिजेच. अगदी सिरियस आयुष्य काय जगायचं, जीवन एकदाच मिळतं ते आनंदाने जगायचं. तर खरंच इतके भारी गरे होते. तर फणस खायला चांगला असतो, कॅल्शियम भरपूर असतं त्यामध्ये. तर बघा मस्त कापा फणस. तर किती महिने झाले यांना सांगितलं होतं, पण आशू तिकडे गेल्यामुळे ना शशींना इकडे यायला भेटत नव्हतं. तर यापूर्वी एकदा भावाने आणून दिला होता फणस मार्केटमधून, मामाच्या मुलाने, तेव्हा एकदा खाल्लेला. आणि आता हा कोकणातला फणस. तर या तुम्हीही खायला. तर कोणाकोणाला फणस आवडतो नक्की सांगा. तर बऱ्याच लोकांचे गैरसमज असतात, फणस खाल्ल्यानंतर हे होतं ते होतं. तर काही नाही, कॅल्शियमसाठी चांगलं असतं. कोणताही पदार्थ प्रमाणात खाल्ला तरच तो शरीरासाठी चांगला असतो. त्यामुळे सीझनल जी फळं असतात खाल्ली पाहिजेत. Hi, praise the Lord. Happy life with Ritu आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर कोकणातून भेटवस्तू आलेल्या आहेत. तर मिस्टरांनी येताना काय काय आणले ते दाखवते. तर फणस फोडताना तुम्ही बघितलेलं आहे. तसे याला काय म्हणतात सांगा या. तर हे बघा फणसाचे गरे तरी मस्त काढलेले आहेत आणि काय मोठे मोठे असे टपोरे गरे आहेत ते बघा, भारीच मस्त पिवळे पिवळे जरा. आणि याला काय म्हणतात शशी हे सांगा या. तर एक एक करून तुम्हाला दाखवते काय काय आणले ते.
खालती बाबा आहे, खालती बाबा आहे, अगं खालती बाबा आहे.
हे हे सांग की तू.
बाबांनी थोडं.
या की शशी इकडे या की, मला माहित नाही या
सांग. तेच सांगतोय ना.
का, मी फक्त विचारते या.
मी सांगत नाही.
तर हे काय आहे हे शशीच तुम्हाला सांगतील, कारण मी सुद्धा याच्या आधी हे बघितलेलं नाहीये, मला पण नाही माहिती. तर याची भाजी बनवतात आणि काय हो शशी त्याला म्हणतात, गोड पण बनवतात ना खिरमीटला का काहीतरी, पण त्या गोडला काय म्हणतात ते खिरमीटला का काय काय मी असं ऐकलेलं फक्त बाबा, गुळ वगैरे घालून काहीतरी.
गरकी गरकी गरकी. एवढं काय आयडिया नाही खरं.
हां
हे काजूच्या बिया असतात, त्याचं त्या त्यापासून तयार होते. म्हणजे का काजू गरज, हा काजूचा गरज म्हटला तरी चालतंय.
म्हणजे एक कोंब, हां कोंब काढले जातात का त्याचे.
हा, त्याचे कोंब काढले जातात म्हणजे भिजून.
तर हे बघा, ज्या कोणाला माहिती आहे त्यांनी सांगा, मला तर काय माहीत नाही याची. तर हे येताना घेऊन आलेले आहेत. तर अजून काय काय आणले ते सांगते. तर बरं, आता फणसाचा सीझन पूर्ण संपत आलेला आहे, तर पूर्ण उन्हाळा गेला नाही, आता पावसाळ्यामध्ये फणस खातोय.
कच्चा फणस चालतो
तर आज उद्या असं म्हणत म्हणत
हम्म.
फणसाच्या बिया कशाचं ते?
फायनली शशींनी येताना फणस आणलेला आहे, फणस फोडलेला आहे. तर फणस मम्मीला खूप आवडतो, किती दिवस ती मागे लागली होती.
हां.
तर हे बघा गरे गरे काढून ठेवलेले आहेत. तर जावयाने खास सासूबाईंसाठी फणसाचे गरे काढून ठेवलेले आहेत. आणि हे बघा ही कुळिथाची पिठी. तर आता पावसाळ्यामध्ये कुळथाची पिठी, भात आणि सुके मासे, म्हणजे चुलीवर भाजलेला मासा. हे कोकम म्हणजे सोलं. तर इकडे जी भेटतात ना सोलं, त्यामध्ये ना अजिबात रस वगैरे नसतो, सुकी सुकी असतात. आणि जी कोकणातली कोकम आणि कोकम जे आहे आगळ आगळ, तर ते एक नंबर असतं. तर हे आणलेले आहेत. हे किती रुपयाची शशी?
ते दीडशे रुपये वाटे.
दीडशे रुपये. तर खरी ह्याची प्राइस दोनशे रुपयापर्यंत आता विकतात ना शशी हे. तर खरं तर आपण असं म्हणतो की कोकणात सगळं काय फुकट भेटतंय वाटतं, पण काही फुकट भेटत नाही. आणि हे बघा आगळ, तर ओरिजिनल आगळ मस्त असं पिंक पिंक सोलकडी होते. तर आता माझं कोकण कोल्हापूर असं कॉकटेल झाल्यामुळे ना, तर सोलं खूप म्हणजे नारळ, कुळिथाची पिठी किंवा आगळ, कोकम हे सगळं सवय झालं, त्यामुळे तितका वापर माझ्याकडे पण होत असतो. आणि हे बघा बरेच दिवस झालं अळूवडी बनवायची होती, तर हे अळू पाठवून दिलेले आहेत सासूबाईंनी.
बघ बाई खाजाचे आहेत काय.
हा तेच आधी विचारलेलं. तर गेल्या वर्षीचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तर अळूवडी इतक्या हौसेनं बनवली, पण ती म्हणजे आमच्या बागेतली नव्हती, तर कोणाकडून तरी आईने आणलेली आणि इतकी खाज होती त्याला, तर अक्षरशः मम्मीला आठ पंधरा दिवस काही खाता येत नव्हते, एवढे तोंडात असे काटे वगैरे आलेले आणि फोड आलेले. तर आईला तेच म्हटलं की ज्या ज्या वेळेस आता मी अळूवडी बनवते ना, तो म्हणजे ती घटना मला आठवते, तर मम्मीला किती त्रास झालेला. तर हे बघा, त्यामुळे अळूवडी खायला पण मम्मी घाबरते.
बागेत आले काय आपल्या आळू? आळू बागेत आल्यात काय?
आपल्या बागेत
हं?
नाही कुठं.
नाही.
मरून गेले.
ते हे सगळं आणलेलं आहे, कॉफी बनवते. तर खरंच किती भारी भारीतल्या काही वस्तू असू देत, पण हे जे काही असं असतं ना, तर यापूर्वीही मी बऱ्याच वेळेस तुम्हाला दाखवलेलं आहे. आई पप्पा येताना काही ना काहीतरी घेऊन येतात किंवा शशी येताना तिकडून काहीतरी घेऊन येतात, तर खूप आनंद होतो.
तर या गोष्टींचं कशी ना आधी एवढी सवय नव्हती, पण लग्नानंतर कसं चला kokan आणि कोल्हापूर आता आमचं कॉकटेल झालेलं आहे. तर या ज्या म्हणजे याला काय म्हणतात मी पुन्हा विसरले, तर यांची भाजी किंवा जे काही करेन रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर थोडेफार असे किड किडलेले वगैरे वाटत होते, त्यामध्ये आधी काढून ठेवते आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते. ज्या कोणाला हे माहिती असेल किंवा याची कोणती रेसिपी कशी बनवतात नक्की तुम्ही कमेंट करू शकता. तर मेडिकलला जाण्यापूर्वी म्हटलं चला हे पटपट आधी बाजूला करून ठेवूयात, कारण इतक्या महागाचं हे आहे तर आपल्याला बघतानाच वाटतं. पण आणि शशींनी इतके ते फणस वगैरे ओझे तिकडून घेऊन आलेले, तर टोटल चार फणस आणलेले, दोन कापे गऱ्यांचे फणस आणि दोन भाजींसाठी. तर बघूया उद्या जमलं तर फणसाची भाजी बनवेन आणि जे काजूगर ओले किंवा काय त्याला म्हणतात मला माहीत नाही, त्याचं देखील ओल्या काजूचं देखील जे काही बनवेन रेसिपी ती नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर बघा आता चहा बनवणार होते पण मी काय चहा घेणार नव्हते, त्यामुळे शशींना, मम्मीला आणि नंतर आशूही मागे लागलेला. तर पप्पा संध्याकाळचं शक्यतो काही खात वगैरे नाहीत, तर ज्यावेळेस मला वेळ असतो मी काही ना काहीतरी बनवते. तर भडंग जे बनवलेलं होतं ना ते संपलेलं आहे, तर आता पुन्हा खारा भडंग म्हणजे अळणी भडंग जे असतं हळदीचं, मस्त लसूण वगैरे घालून ते बनवायचं आहे. म्हणजे थोडं तिकडे आई बाप्पांसाठी म्हणजे माझ्या सासरी, आणि थोडं इथे बाकी आम्हाला खायला, तर बरं पडतं भडंग वगैरे असेल तर. तर करायला वेळच नाही, कारण जसं मी सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये देखील की हल्ली मला दुपारीही यायला उशीर होतो, रात्रीही यायला उशीर होतो, त्यामुळे इच्छाशक्ती भरपूर असते पण वेळच खूप अपुरी पडते. मग शरीर आहे तर ते थकतं आणि त्याची काळजी घेणं देखील गरजेचं आहे, कारण आपली तब्येत व्यवस्थित असेल ना तर कितीही काम असू दे करण्याची म्हणजे करू शकते. त्यामुळे अगदी आता जीवाच्या पलीकडे धावपळ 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 नको. तर इकडे कॉफी बनवते. तर आळूवड्या देखील बनवायच्या आहे, तर असलं तर सगळंच खूप काही असतं. तर आशूला देखील आधी ज्या ज्या गोष्टी आवडत नव्हत्या त्या आता तो आवडीने खातो. आणि कालचा शाकाहारी मासा म्हणजेच अरवी फ्राय किंवा गजालू फ्राय नक्की ट्राय करून बघा, इतकं टेस्टी लागतं. तर आशूला मी ना एकदा दोनदा बनवल्यानंतर दिलेलं, पण त्याची सवय कशी आहे ना, खायच्या आधीच त्याचे नखरे असतात. पण आता तो एक एक गोष्ट अशा ट्राय करतोय आणि त्याला आवडतं. त्यापैकी एक म्हणजे सांबार त्याला आवडलं आणि कालचे ते अरवी फ्राय त्याला इतके आवडले, तो मम्मीला परत परत सांगत होता की मम्मा, आई ते मम्माने काहीतरी बनवलेलं फिश मला दे, फिश मला दे म्हणून. तर असं असतं मुलांना, म्हणून प्रत्येक गोष्ट त्यांना म्हणजे सवय लावायची, प्रत्येक पदार्थाची चव त्यांना कळली पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं ना, मुलं खात नाहीत त्यामुळे आपण कधी त्यांना फोर्स करत नाही. तर आता शाळा सुरू झालेली आहे, प्रत्येक आयांपुढे जो प्रश्न आहे की डब्यासाठी मुलांना काय द्यायचं, तर मी माझ्या परीने काही रेसिपी शेअर करता आल्या तर नक्की शेअर करेन, म्हणजे ज्या हेल्दी पण असतील, टेस्टी पण असतील, मुलं नक्की डब्यामध्ये खातील अशी काही रेसिपी बनवते मी, पण मला शूट करायला वेळ नसतो, तर प्रयत्न असेल.
तर कॉफी वगैरे झालेली आहे, बाकीचे आवरावर करते. भांडी वगैरे काय घासलेली आहेत, आता थोडीफार काहीतरी पडली तर ती घासून आवरून मग मेडिकलला जाणार. तर आशा आहे मी माझ्या बिझी रुटीनमधून जे काही आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करते, त्यातून तुम्हाला काहीतरी शिकता येण्यासारखं असेल, काही माहिती भेटत असेल आणि तुमच्या कमेंट्सद्वारे मला देखील काही काही म्हणजे नवीन नवीन शिकायला भेटेल, त्यामुळे नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नव्या आणि इंटरेस्टिंग ब्लॉगसह, नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघतात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. अनेक नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांचे पण मी खूप मनापासून आभार मानते, कारण तुमचं जे काही सबस्क्रिप्शन आहे, तुमचा महत्त्वाचा वेळ आहे, तो माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. Thank you.